ते कि हम किसी का उदार नाही रखते आज सगळ्यांचा हिशोब पूर्ण केल्यानंतरच सुजेविके इथं आलेला आहे या आता वचन पाळणार नाही या ज्या लोकांनी ज्या ज्या लोकांनी हा चंदेबाचा होता कि मिके पाटील परिवाराचा नावणशाल शकतो <conomic surprise> <Credit app Walking Tortilla> या सगळ्यांना संपवल्यानंतर सूर्यभी के राजकारण नाही सर्वसामान्य माणसाच्या आशिबावर राजकारण करणारे आले आहोत ज्या लोकांना वाटलं मी उभी बोलू राहिलो पण आज यांना कळ नायगर अभि टायगर अभि सर्वसामान्य माणसाच्या आशीर्वाद आले आज टायगर हा निकाल या सगळ्या लोकांना चब्राक आहे या ठिकाणी अपप्रचार करून या ठिकाणी लोकांमध्ये काही समज पसरून सर्व समाजामध्ये वीस करण्याचा प्रयत्न करतो आजचा विजय सर्वसामान्य माणसाचा विजय आजचा विजय या मतदारसंघातल्या गोर गरीब युवकांचा विजय आहे आजचा हा विजय आमच्या लालच्या बहिणींचा विजय आहे आणि म्हणून मी आज साहेबांना एक विनंती नक्की केली की साहेब हा विजय आपल्याला मिळाला यामध्ये सगळ्यांचे कष्ट होते प्रत्येक परिवाराचा सदस्य प्रत्येक संस्था यामध्ये मी आवर्जून उल्लेख केले प्रवरा करत ट्रस्ट आणि माननीय राजेंद्र विखेबाई साहेबांचे देखील देखील जेव्हा परिवार एक असतो तेव्हा काय होत हे आजच्या निकाला मी त्या ठिकाणी तीन महिने किंवा चार महिने माझे कसे गेले मी मला सांगू शकत सगळे आरोप सहन केले सगळ्या गलीचे पण सहन केला शांत चित्ताने बसून शांत चित्ताने बसून

भारतीय जनता पार्टीचे जे लोक उभे झाले आज माननीय शिवाजीराव खडले साहेब देखील आमदार झाले हे विशेष आनंद मला रावरीवाल्यांना होता दोषा त्यांनी सांगितलं होतं नातून नका त्यांना वाटत हे काय कोर्ट असं बाय पटेल उतरलं आणि पस्तीस साधारण काढून टाकलं हे सुद्धा विजय आणि फक्त शिर्डी विधानसभेचा विजय नाही संगमण्याचा निकाल पारण्याचा निकाल राहुरीचा निकाल हे सगळे निकाल नेवासाचा निकाल साहेब आज सगळ्यांचे आश्रू जे सगळ्यांनी वाहिले होते त्याचं फुप्त सगळ्यांचं परमेश्वर व्याप जे आपले मन चार महिन्यापूर्वी दुखवले होते जे आपले मन दुखवले होते ज्या ज्या लोकांनी आपल्याला संपूर्ण प्रयत्न केला आज काही रासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी पाहिलेलं स्वप्न की जिल्हा परत विखे पाटलांच्या ताब्यात आला आणि साहेब आता मी तुम्हाला विनंती करतो ज्या ज्या लोकांनी अनेक केतार त्या ठिकाणी निघाले सगळ्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आहेत सगळ्यांचे फोटो पण आहेत मी त्या केसभेमध्ये सांगतो की माई वर्ष लागलं वर्ष फक्त तुमच्या खोट्याने उपटा नावाला हो मोठे <द्णत्त्तार> झाले सगळ्यांना स्थान केलं वीस हो, तेवीस तारखेपर्यंत जप राहिलो दद आता जप राहणार नाही ज्या ज्या लोकांना मला संदेश जायचा होता तो केला आणि आता तो योग्य संदेश आपण काय पुढं काय घेतलं पण आता ज्या लोकांना तो पुढाकार समजला नाही त्यांना देखील तसंच तसंच उत्तर या पुढे मिळणार हे पण तुम्हाला त्या ठिकाणी बोलणार नाही जे मला बोलायचं ते बोललो आज तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थनेला यश मिळालं आज तुमच्या सगळ्यांचा हिशोब सुजय विजयच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये पूर्ण झाला आपल्या मनामध्ये असलेला प्रत्येक बज्ञ जे माझे कर्मचारी दक्षिणेमध्ये गेले होते त्यांच्या मनामध्ये असतील खंत जे युवक माझ्यासाठी बाहेर पडत होते त्यांच्या मनामध्ये असतील खंत माझ्या आई वडिलांच्या मनामध्ये असतील खंत ए ए आज सगळ्यांना जाणून एक नवीन सूर्य उडवणार आहे आणि या जिल्ह्यामध्ये या पुढे हे परत हे जे गवत होत हे उभून हे परत उभणार नाही हे हे परत उभू द्यायचे नाही याच्यानंतर मला विश्वास आहे हा विषय आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे नेते फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय हरी दादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीमध्ये मिळालेलं मिळालं आज मी देखील आभार माने माझी आमदार नसले पाटील लसे साहेबांचे कि पंच्याऐशी व्या वर्षी देखील रात्र दिवस प्रचार करणारा माणूस आहे संघटनेची ही ताकद आहे एकत्रतेची आणि जोपर्यंत आपण लोणी म्हणून एक आहोत प्रवरा परिसर म्हणून एक आहोत शिर्डी विधानसभा म्हणून एक आहोत कोई माईका लाल आम्हाला पाहिजे आजचा मेळाव्याला विजय आपल्या सगळ्यांना समर्पित करतो की आपण हे सगळे तुमचे प्रयत्न होते हे तुम्ही विश्वास ठेवला की कि किती जरी पराभव झाला तर आपण खसलो नाही तेवढ्याच ताकदीने आणि उमेदीने उभा राहिलो तेवढ्या जिद्दीने उभा राहिलो उभं राहून आज माननीय नामदार राधा कृष्ण विखे पाटील साहेब आणि परत म्हणतो मी उभा राहिलेला आपल्याला सगळ्यांना तो विश्वास सर्वसामान्य माणसांनी आपल्यावर टाकला जो शब्द मी तुम्हाला दिला आणि आजही परत सांगतो की उद्यापासून सर्वसामान्य माणसाला यायच्यासाठी कोणत्याही पुढाऱ्याची गरज पडणार नाही असं करून तुम्ही जण आमदार आहात तुम्ही सगळेजण मंत्री आहात तुम्ही सगळेजण खासदार आहात यापुढे नाही फक्त साहेब आणि तुम्ही मध्यस्थी सगळ्या संपल्या सगळ्यांच्या दुकान बंद झालाय आणि म्हणून माझी विनंती आहे कोणीही यापुढे कोणत्याही गावात असं

सर्वसामान्य माणसाला अधिकार आहे विखे पाटलांवर जो अधिकार एका मोठ्या माणसाला आहे तोच अधिकार राधाकृष्ण विखे पाटलांवर सर्वसामान्य माणसाचा आहे कारण की आज जर विखे पाटील परिवार उभा आहे तर या समोर बसलेल्या तमाम सर्वसामान्य जनतेमुळे आम्ही उभा आहोत माध्यमातून सगळ्यांना तेवढ्याच कष्टाने आपण उभी केली आणि यापेक्षा काय तारीख पाहिजे होती मला माझ्या उभ्या आयुष्यामध्ये आता उद्या मी बेचाळीस पूर्ण करेल माझ्या आयुष्याचे सगळे वाटूस आता मोठं की आज मला तुम्हाला सगळ्यांनी दिलं त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो या ठिकाणी आपण सर्वच एवढ्या मोठ्या संख्येने आला आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार उद्या सकाळी नऊ ते तीन नऊ ते दोन मी ज्यांच्या ऑफिसला आहे त्याला कोणाला वाटल्या शुभेच्छा द्यायच्या ते तिथे येऊ शकतात कृपयातून हात उडवू नका जे काही हात उडवू सेंद्र काढून घेतास ही माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे शेवटची विनंती आहे ही कोणाकडे ही आपल्या मधल्या काही लोकांनी गद्दार केल्याचा पुरावा असेल <laughs> मला तर माहिती आहेच आहे मला तर माहिती आहेच आहे सावळ्यापासून तर सोळ्यापर्यंत सगळा हिशोब मी येत आहे का काढलाय तरी सुद्धा जर तुम्ही गद्दारीचा पुरावा देऊ शकले आपल्या लोकांचा तर तो मला वाढदिवसाची सगळ्यात मोठी भेट असणार आहे आता या घाण सफाई करायची घाण काढायची कोणाला नोकरी लावून घेतात आणि आपल्या वाईट बोलतात असे लोक डोकं ठेवले साहेब तुमचा दोष मी ओपन सांगतो आता या लोकांनी मागे ठेवा मी काढणार तुमच्या तुमच्या स्वभावाचा या लोकांनी फायदा घेतात त्यांचे फायदे वाद आले हे आपल्या मागे उभे नाही राहिले साहेब गरीब माणूस आपल्या मागे उभे राहिला आणि आमच्याही गरीब असा आहे

नामरासाहेब त्याच्या डोसर हात ठेवतील तो ज्या मतदारसंघामध्ये निवडून येणार ही ताकद आपल्या सगळ्यांमध्ये आहे आज त्या सगळ्यांच्या माध्यमातून विजय नवीन दृष्टिकोनातून एक सकारात्मक बदल या मतदारसंघामध्ये करायचा आहे आणि म्हणून माझी सगळ्यांना परत एक आहे कृपया करून पुढच्या एक आठवड्यामध्ये सगळ्या कटाऱ्यांचे पुरावे माझ्याकडे आणून